विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Maharashtra Karnataka सीमेवरील खटाव गावातील यल्लम्मा देवीची पारंपरिक यात्रा यंदा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यात्रेदरम्यान विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी क्षेत्रातील गावागावातून भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. यात्रेस भेट देताना मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी यात्रेचे संपूर्ण नियोजन, सुरक्षेची व्यवस्था व ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीची पाहणी केली. लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी अत्यंत सुयोग्य नियोजन केल्याबद्दल आमदारांनी त्यांचे प्रशंसनीय शब्दात कौतुक केले. यात्रेचा एक प्रमुख आकर्षण ठरणारा अनेक वर्षांची परंपरा असलेला जनावरांचा भव्य बाजार यंदाही जोशात पार पडला. गुरांच्या खरेदी विक्रीसाठी क्षेत्रातील शेतकरी, व्यापारी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. लाखो रुपयांची उलाढाल होत बाजाराची रंगत अधिक वाढली. यात्रेचा उत्कर्षबिंदू ठरलेल्या भव्य बैलगाडी शर्यतींचे आयोजन गुरुवारी करण्यात आले. जनरल ए गट, जनरल बी गट, दुसरा चौसा, ओपन, आदत व नवतर आदत अशा विविध गटांमध्ये या शर्यती उत्साहात पार पडल्या. प्रत्येक फेरीला उपस्थित प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत होता. या स्पर्धामध्ये एकतीस हजार रुपये बक्षीस असलेल्या जनरल गटातील प्रथम क्रमांक सुनील अण्णा महाकाळे, मानकापूर, रॉकेट बैजा वशा, प्रमोद दादा थोरात यांच्या जोडीने दमदार कामगिरीद्वारे पटकावला. खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो भनानवर, लिंगनूरचे मारुती पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक भारदस्तपणा लाभला. यात्रेतील सर्व कार्यक्रम निर्विघ्न, उत्साहपूर्ण आणि गर्दीतही अत्यंत शिस्तबद्धपणे यशस्वीरित्या पूर्ण झाल्याने ग्रामस्थ आणि भाविकांनी समाधान व्यक्त केले.